दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, मात्र असं काही ठिकाणी आमने सामने होणार आहे का?
मला असं वाटतं आज खरं तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल, कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत, युती झाली आहे, अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिथले प्रश्न वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. मला तर आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल.
एकनाथ खडसेंनी माहिती अशी
महायुती साहेबांशी बोलणं झालेलं आहे.
काही बारामतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युगेंद्र पवार असणार अशी चर्चा आहे.
आता चर्चाला काय म्हणजे चर्चाला तर मोकळीक आहेच, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार नाही.
काही स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. पण तुमचं आणि अजितदादांचं या संदर्भात काही बोलणं झालं का?
नाही, माझं अजितदादांशी या कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही. अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्न, म्हणजे कालही मी 2 लग्नांना घेतले होते, खूप लोक भेटले, गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली. अर्थातच दोन राजकारणी भेटल्यावर काहीतरी होतच नाही, पण असं काही स्पेसिफिक कुणाची चर्चा किंवा आम्ही आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी कार्यकर्त्यांनी निर्णय घ्यावे.
पवार साहेब परवा बारामतीमध्ये म्हटले की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देणं हे आहे, तर निवडणूक आयोगाने याबद्दल
किंवा ह्याच्यात बिहारमध्ये 3-4 कॉम्बिनेशन आहेत खरं. एक तर कदाचित हाही एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो, पण त्याचबरोबर जे अलायन्सेस केले, म्हणजे तुम्ही बघितलं तर लालूजींची मतं कमी झालेली नाही, भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही. सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तर तुमच्या लक्षात येईल की ते नितीश कुमारजींचा करिश्मा आहे, हे मान्यच करावं लागेल. पण त्याचबरोबर लालूजींची मतं कुठेही कमी झालेली नाहीत आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतं ही लालूजींच्या पक्षाला पडलेली आहेत. आणि ज्या आघाड्या झाल्या त्या आघाड्यांमुळे हे एवढं घवघवीत यश त्यांना मिळालं असेल का, असा एक अनालिसिस कालच्या आणि परवाच्या वर्तमानपत्रात येताना दिसतोय. त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं आपल्याला कोरिलेट करावं लागेल. पण एक गोष्ट की हे बिहारचे इलेक्शन हे नितीश कुमारजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे अर्थातच जो जीता वही सिकंदर हे मी 2 दिवसापूर्वीही बोलले होते, तो एक मुद्दा आहेच. पण जेवढा डेटा बाहेर येतोय त्या डेटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाहीत आणि लालूजींची मतं कमी झालेली नाही. नाईक साहेब काल भेटले आणि नाईक साहेबांनी कालच आम्हाला शब्द दिलेला आहे आणि अमोल कोल्हे दादा तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहेत. तर नाईक साहेबांनी आजही पुण्यात एक मीटिंग घेतलेली आहे आणि या बिबट्यांच्या बद्दल एक योग्य निर्णय जो असेल तिथे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट याचाही विचार झाला पाहिजे. या सगळ्याचा विचार करून पुढे कसं जायचं याची चर्चा आज घेतली. त्याच्यामुळे मला वाटतं नाईक साहेबांची काल माझी सविस्तर याच्यावर चर्चा झाली. आज नाईक साहेब स्वतः मीटिंगही त्याच्या संदर्भात येत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांची मीटिंग झाल्यावर ते काय स्टेटमेंट करतात याची आपण वाट बघूया.